Kolhapur आतील फुलेवाडी इथल्या आपली आवड कराओके स्टुडिओच्या वर्धापन दिनानिमित्त हिंदी मराठी गाण्यांची मैफिल संपन्न झाली. संगीत क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या दिग्गजांचा यावेळी सन्मान करण्यात आला. शाहू स्मारक भवन इथं झालेल्या या कार्यक्रमाचे B News माध्यम प्रायोजक होते. Kolhapur आतील फुलेवाडी इथल्या आपली आवड कराओके स्टुडिओच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हिंदी मराठी गाण्यांची मैफिल शाहू स्मारक भवन इथं संपन्न झाली. सुरुवातीला ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता स्वप्नील कुसाळेविषयी चित्रफीत दाखवण्यात आली. आपली आवड स्टुडिओमार्फत संगीत साधनेबरोबरच वृक्षारोपण, सायकल चालवा, स्वच्छता मोहीम, निसर्ग संरक्षण असे उपक्रम राबवले जात असल्याचं संयोजक अनिल कुंभार यांनी सांगितलं. संगीत साधनेसाठी वाहून घेतलेले इब्राहिम खोजी, निवेदक गायक चंद्रकांत अलमेलकर, मुकुंद सुतार, शिवनारायण पटावणे, गौरीशंकर संग्रोळे यांचा यावेळी सत्कार झाला. तसंच लेह लडाख दौरा केलेले बंडोपंत चव्हाण, अँजिओप्लास्टी होऊनही सायकलवरून 60%पेक्षा अधिक भारत फिरलेले हुपरीचे दीपक पाटील, सापडलेले सोन्याचे दागिने परत करणारे पवन पाटील यांचा विशेष सत्कार करण्यात आला. बी चॅनल या कार्यक्रमाचे माध्यम प्रायोजक होते. विद्या पाथरे, किरण पवार, राम पाटील, कलंदर देसाई, मयूर चव्हाण, श्रीकांत हिरवे, डॉक्टर शशिकांत कुंभार, डॉक्टर अजित कदम, शंकू इंगवले यांचं कार्यक्रमाला सहकार्य लाभलं.